नमस्कार मंडळी, तर आलोय रानामध्ये. तर 2-4 दिवसापासून रानामध्ये नाही आलतो मित्रांनो, तर पुण्याला गेलतो. तर ब्लॉग बघत राहा. ह्या साईडनं असं खालचं हे गहू झालं आहे आपलं. तर आता 7-8 रोज लागते तरी याला काढायला, असं झालं. आणि हे गहू 2 दिवसापूर्वी मशीननी काढून घेतलं बा. तर किती झालं ते दाखवतो मी तुम्हाला. तिकडे त्या साईडनं ट्रॅक्टर आलं आहे बा घ्यायला तिथं. 5:30 वाजले तरी बी भरपूर तापमान आहे बा. हे भाऊचं गहू आहे पाहिजे, ती बाजरी त्याच्यावरी. ही भरपूर लेट पेरलेली ज्वारी पाहिजे, याच्यामध्ये गवत बी भरपूर झालं आहे बा. तर आपली ही बाजरी भरली आहे मित्रांनो आता. तर याला पाणी द्यायचं गरज नाही पाहता. तर कशी जमली मित्रांनो बाजरी ते कमेंट करून नक्की सांगा. तर अशी झाली पाहता. बहुतेक ह्या साईडने एक पाणी लागण वाटते बाजरीला, अशी भरली आहे पसंती. तर जरा पाखरी बी खाऊ लागलेत पा खाली खाली, अशी झाली आहे पा मित्र. तर एक तुरीचं एक पेट विसरलं वाटतं बहुतेक इथं. ह्या साईडनं ढोरासाठी वैरण केलं आहे पा. तर ज्वारी टाकली होती बा, तर ज्वारी भरपूर वाढली पा ती. ते हवामुळं काहीतरी पडली बा तिथं. तर ह्या साईडनं विहीर आहे पा, वानर बसलेत पुढं. वानराचं लईच परेशान करतात पा. भेद बी नाहीत ती. जाणार नाही बहुतेक ते. इतकी वाढली पा.
माझ्या हिशोबाने 10 फूट वाढली पाहिजे ज्वारी. तरी पाणी सोडायचं पण जरा हवामुळं जरा पडन बहुतेक ज्वारी बी. भरपूर वारा आहे पा. लाईट आली आहे गण 4 वाजता. तर पाहू उद्याच्या गॅपमध्ये आता. इतकं बैलासाठी वैरण कापून नेलं आहे पा. तर एक पाणी 100% बसणार बाजरीला. अशी झाली बा बाजरी आता. वारा भरपूर आहे पाच. ह्या साईजचं गहू बी काढलं आहे आपण वरचं मशीननं. चला तिकडं ट्रॅक्टरकडे जाऊ, गहू भरू लागलेत पा, तिकडे जाऊ. कंटिन्यू बघत राहा मित्रांनो. तर इकडं गहूकडे आलो मित्रांनो. तर इतक्या गोण्या झाल्यात पा, 70 गोण्या झाल्या त्याच्यामध्ये. ट्रॅक्टर आलं आहे त्याच्यामुळं. ट्रॅक्टर मालक बसले त्या साईडनं. खाली सांडलंय बी थोडं गहू. ट्रॅक्टर आणलंय पाहिजे त्या साईडनं कापसाचे.
हम फेमस है हमारा।
सौरभ दादाचं ट्रॅक्टर बाबा ते. हे बसलंय सौरभ. हाय करा. तर ब्लॉग कसा वाटला मित्रांनो ते नक्की कमेंट करून सांगा. तर ह्या साईडनं वरती गोण्या टाकायचं पहा आता. तर चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.